काल राजस आणि रथींच्या शाळेची सहल सांगोल्याजवळच्या मामाच्या गावाला जाऊन आली. त्यांना शाळेच्या प्रांगणामध्ये सोडताना मला आमचे आदर्श प्राथमिकचे शालेय दिवस आठवले. साधारण एकोणीसशे सत्तर एकाहत्तरच्या दरम्यान पहिली दुसरीच्या वर्गात असताना आमची गेलेली सहल मला आठवली. कालच्या गाड्या पिवळ्या रंगाच्या होत्या, मात्र आमच्या त्यावेळी एस टी महामंडळाच्या लाल डब्याच्या गाडीतून असंच सकाळी सकाळी आम्ही एका गुळ बनवणाऱ्या गुळाच्या गुऱ्हाळावरती आलो होतो. दिवसभर तिथं छानपैकी रानामध्ये फिरून ऊस खाऊन ते गूळ कसा बनवतात हे बघून गूळ खाऊन <laughs> संध्याकाळच्या वेळेला मावळतीच्या उन्हामध्ये परतलो होतो. आणि संध्याकाळी घराची इतकी ओढ लागली होती की कधी एकदा त्या लाल एसट्या येताना दिसतात आम्हाला न्यायला असं झालं होतं. आणि लांबून ती लाल एसटी धुरळा उडवत येताना खूप आनंद वाटला होता. आजही आठवतं.